जय महाराष्ट्र मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि योजना आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
ऑक्टोबर 2023 ते ऑगस्ट 2024 या कालामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अतिवृष्टी व अवेळी पाऊस पडल्यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी मदत म्हणून अतिवृष्टी नुकसान भरपाई म्हणून अदा केलेली आहे. तर त्यासाठी आपण पाहणार आहोत कोणत्या जिल्ह्यासाठी किती अनुदान देण्याचे वाटप केलेले आहेत. तर त्यामध्ये ऑक्टोबर 2023मध्ये सांगली जिल्ह्यामध्ये अवेळी पावसामुळे नुकसान झालेलं होतं. तिथल्या 18 शेतकऱ्यांकरिता 18,445 रुपये एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे. त्यानंतर फेब्रुवारी 2024मध्ये यवतमाळ व बुलढाणा या जिल्ह्यामध्ये अवेळी पावसामुळे झालेल्या नुकसानाकरिता एकूण अनुदान जर पाहिलं तर यवतमाळसाठी 15,27,17,000 रुपये एवढा निधी वितरित केलेला आहे आणि बुलढाणा जिल्ह्यासाठी 78,13,06,000 एवढा निधी एकूण दोन्ही जिल्ह्यांसाठी 93,40,23,000 एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त या दोन जिल्ह्यांसाठी अतिरिक्त निधी म्हणून 5,22,13,000 एवढा निधी दोन्ही जिल्ह्यांसाठी अतिरिक्त म्हणून देण्यात आलेला आहे. त्यानंतर मार्च 2024 ते मे 2024 या कालावधी अनेक जिल्ह्यांमध्ये नुकसान झालेलं होतं, तर त्यांच्यासाठीही निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यामध्ये एकूण निधी दिलेला आहे 44,74,25,000 रुपये. तर हा निधी कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी दिलेला आहे तर त्यांची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. चंद्रपूर जिल्ह्यासाठी मार्च आणि मेमध्ये नुकसान झालेलं होतं, त्यांच्यासाठी निधी दिलेला आहे. तसेच पुणेमध्ये मेमध्ये नुकसान झालेलं होतं, सातारामध्ये एप्रिल आणि मेमध्ये झालेलं आहे, सोलापूरसाठी पण आहे, सांगलीमध्ये एप्रिल आणि मेमध्ये नुकसान झालेलं होतं. अशा तसेच जून 2024 ते ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या खालील जिल्ह्यांसाठीही सुद्धा अनुदान मंजुरीसाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. त्याच्यासाठी टोटल 23,72,93,000 फक्त निधीचं वितरण करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते आपण आता पाहणार आहोत. यामध्ये पाहिलं तर गोंदिया जिल्हा आहे, त्याच्यासाठी दिलेला आहे 8 कोटी 1 लाख रुपये. पुणे जिल्ह्यासाठी दिलेला आहे 2 कोटी 15 लाख रुपये. लातूरसाठी निधी वितरित देण्यासाठी दिलेला आहे 3,53,60,000 रुपये. त्यानंतर नाशिक आहे, धुळे आहे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर या नाशिक विभागासाठी एकूण 6,85,10,000 रुपयाचा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. तसेच अहमदनगर आहे, अहमदनगरसाठी देण्यात आलेला आहे.
त्यानंतर ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग अशा या जिल्ह्यांसाठी एकूण 23,72,93,000 रुपये इतका निधी देण्याचे मंजूर झालेले आहे. तरी ही निधी लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या DBTद्वारे म्हणजेच आधार संलग्न असलेल्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. तर पाहूया, नवीन माहितीसह भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.